नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत रस्सेदार खमंग अशी वाटणातली शेवग्याच्या शेंगाची rassa bhaji कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मध्यम लांबीच्या आणि मध्यम जाडीच्या पाव किलो म्हणजेच 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा घेतल्या. या शेंगांचे साधारण 2 ते 2.5 इंच लांबीचे तुकडे करायचे आणि या शेंगा अशा पद्धतीने थोड्याशा सोलून घ्यायच्या. ही शेंग पूर्णपणे सोलायची नाही, पूर्णपणे सोलल्या गेली तर मात्र ही शिजताना गाळ शिजते आणि मग खाता येत नाही. त्यासाठी थोडंसं असं त्याचं छिलके काढून घ्यायचे. आणि समजा आपण ही शेंग अशीच घेतली म्हणजे न सोलता घेतली तर मात्र मसाल्यांचा फ्लेवर या शेंगांमध्ये उतरत नाही आणि मग भाजीमधली ही शेंग चवीला एवढी चांगली लागत नाही. तर या शेंगा मी सुरुवातीला कट करायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. शेंगा धुवून घेणं गरजेचं आहे. आता एक जाड पॅन गॅसवर ठेवला, मध्यम गॅस आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये चमच्याभर तेल घालायचं आणि 2 कांदे मध्यम आकाराचे उभे चिरायचे आणि मग या तेलावर भाजून घेऊया. कांद्यांचा रंग बदलेपर्यंत आपण हे कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचे. जर या कांद्याचा कच्चेपणा कमी झाला नाही तर मात्र भाजी आपली गोडसर लागू शकते. तर कांदे भाजून झालेले आहेत. 3 ते 4 चमचे शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे माझ्याकडचे सुरुवातीलाच म्हणजे अगोदरच भाजलेले होते म्हणून मी याला जास्त वेळ परतणार नाहीये. तर तेलावरती शेंगदाणे सुद्धा परतून झाले. आता आपण यामध्ये 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा किस घालूया. हा किस घरीच केलेला आहे. हा खोबऱ्याचा किस सुद्धा आपण चांगला रंग बदलेपर्यंत खरपूस असा भाजून घेऊया, जेणेकरून आपल्या भाजीची चव खमंग लागेल. हे वाटणाचं साहित्य भाजत असताना कोणताही पदार्थ यातला करपला नाही पाहिजे याची मात्र काळजी घ्यायला पाहिजे. तर आता आपलं हे झालेलं आहे भाजून साहित्य. आता यामध्ये 3 चमचे तीळ घातले. गावरान तीळ आहेत, तुम्हाला पांढरे तीळ मिळाले तर तेही तुम्ही वापरू शकता. तर हे तीळ सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे, या वाटणामध्ये मिक्स करायचे आणि दरवेळी हे वाटण व्यवस्थित परतल्या गेल्यामुळे हे कुठेही करपत नाही किंवा याला कुठलाही काळपट रंग येत नाही. आता एक 1.5 चमचा धने घेतलेले आहेत, धने सुद्धा गावरान आहेत. हे धने सुद्धा व्यवस्थित खमंग भाजून घेऊया आणि पुन्हा हे वाटण व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊ. आता यामध्ये सुक्या मिरच्या भाजून घेणार आहोत. अगोदर थोडंसं तेल घालूया आणि त्यावर 3 ते 4 सुक्या मिरच्या घालायच्या. ह्या मिरच्याचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान लागतो. तर असंही आपण भाजीला लाल मिरची पावडर किंवा मग काळा मसाला वगैरे घालणारच आहोत, परंतु ह्या मिरच्या सुद्धा चवीप्रमाणे कमी किंवा जास्त नक्की भाजून घ्या. 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंचभर आलं सोलून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, ते सुद्धा तेलावर थोडेफार यामध्ये परतून घ्यायचं आणि हे सगळं खमंग भाजून घेऊया.
आता सर्वात शेवटी एक चमच्यावर खसखस घालूया. खसखस आकाराने लहान असते, ती लवकर करपू शकते, त्यामुळे सर्वात लास्टला ही खसखस आपण भाजून घेऊ. हे मसाले भाजत असताना सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे, खूप छान सुवास येत आहे याचा. तर आता यात मुठभर कोथिंबीर घालून ती सुद्धा यात परतून घेऊ. याची चव सुद्धा या वाटणामध्ये खूप छान लागते. आता हे वाटण भाजून झालेले आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण याला थंड करण्यासाठी एका ताटात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाले खमंग भाजले गेलेले आहेत, परंतु कुठेही कोणताही यातला जिन्नस करपलेला नाहीये. आता हे मसाले थंड झालेले आहेत. याला मिक्सरच्या जारमध्ये घालू. जार थोडा मोठाच घ्यायचा, कारण की मसाले आपले भरपूर झालेले आहेत किंवा वाटण आपलं भरपूर होणार आहे. सुरुवातीला थोडंही पाणी न घालता मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत करत आपण याला जमेल तेवढं बारीक करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथं आपला मसाला अशा पद्धतीने बारीक झालेला आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून पुन्हा याला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता पुन्हा आपण फिरवून घेऊ आणि याची मऊसूत अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, ही आपली पेस्ट मऊसूत तयार झालेली आहे. ही आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये bhaji करणार आहोत ती कढई गॅसवर ठेवायची. गॅस मध्यम करायचा. 2 चमचे तेलावर अर्धा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घालायची आणि जिरं मोहरी चांगली फुलली की यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता थोडासा परतून घ्यायचा आणि तयार केलेलं वाटण सर्वच्या सर्व यावर घालायचं. हे वाटण सतत ढवळत आपल्याला याला चांगलं खमंग भाजून घ्यायचंय किंवा शिजवून घ्यायचंय. तर सुरुवातीला यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही, सतत परतत याचा रंग बदलेपर्यंत आपण याला भाजून घेऊया. अर्थातच हे कढईच्या तळाशी करपल्या गेलं नाही पाहिजे. तर नॉनस्टिकची कढई नाहीये त्यामुळे थोडंफार चिकटू शकतं, परंतु करपट वास या भाजीला लागू नये याची काळजी घ्यायची. आता हे वाटण बऱ्यापैकी शिजलं गेलेलं आहे, यातलं पाण्याचा अंश बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे काळा मसाला आणि 2 चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. तर काळ्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथं कांदा लसूण मसाला किंवा मग गोडा मसाला सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी आपल्याला खूप जास्त मसाले घालायचे नाहीयेत. मसाला भाजत असताना आपण धने सुद्धा भाजले होते, त्यामुळे इथं धन्याची पूड किंवा जिरे पूड काहीही घालण्याची गरज नाहीये. फक्त एवढेच मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया. मसाले आता चांगले शिजलेले आहेत, त्याला तेल चांगलं सुटलेलं आहे. आता अर्धा कप पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे मसाले मिक्स करायचे. कढईच्या तळाशी चिकटलेला सुद्धा मसाला यामुळे सुटतो. यावेळी यामध्ये पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाला शिजण्यासाठी मदत होते, शिवाय कढईमध्ये मसाले करपत नाहीत. तर आता हा मसाला आपण 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. त्यामुळे तेल सुटेल आणि मसाल्याचा कलर सुद्धा खूप छान दिसेल. तर आपण यावर झाकण ठेवूया.
तर झाकण ठेवून अगदी 1 ते 1.5 मिनिटच झालाय आणि आपला हा मसाला खूप छान शिजलेला आहे. तेल सुद्धा सुटलेलं आहे, कलर सुद्धा याचा बदललेला आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ करून ठेवलेल्या ज्या शेंगा होत्या त्या घालूया, म्हणजे शेंगांचे तुकडे करून ठेवले होते ते घालूया. तर कुणी कुणी काय करतं की शेंगांचे तुकडे अगोदर उकडून घेतात आणि मग नंतर उकडलेल्या शेंगा या मसाल्यामध्ये घालतात. तर तशा पद्धतीने केलेल्या भाजीपेक्षा अशा पद्धतीने केलेली bhaji ही चवीला चांगली लागते. आता मसाल्यांसोबत शेंगा चांगल्या परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालूया. या ठिकाणी यामध्ये गरम पाणीच घालायचं आणि जितपत तुम्हाला रस्सा दाटसर पाहिजे असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी किंवा जास्त घालू शकता. मी इथं खूप जास्त पातळ नाही किंवा खूप दाट नाही असा रस्सा केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला रस्सा अशा प्रमाणात झालेला आहे. अजून हा रस्सा शिजल्यानंतर थोडासा दाटसर होणारच आहे. तर याला उकळी फुटलेली आहे, एक उकळी येऊ द्यायची या भाजीला आणि मग चवीपुरतं यामध्ये मीठ घालूया. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता या भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घातले, गॅस कमी करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट या शेंगा शिजेपर्यंत आपण याला झाकून ठेवूया. 3-4 मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या भाजीचा रंग, याची कन्सिस्टन्सी आणि चव तर अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं एकदा तरी ह्या शेंगांची bhaji करून बघा आणि मग कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुमची bhaji कशी झाली. आता ह्या शेंगा खूप गाळ होईपर्यंत शिजवायच्या नाहीयेत. खाण्यायोग्य झाल्या, मऊसूद झाल्या की गॅस बंद करायचा. यावर चिरून ठेवलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि याला मिक्स करूया. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. Thank you.